जयंत पाटील आहेत शेकापचे नेते, त्यांनी म्हटलं की शरद पवार येणार होते, मात्र दिल्लीच्या राजकारणात मोठी उलाढाल होणार आहे म्हणून मी दिल्लीला थांबलो असं शरद पवारांनी सांगितल्याचं म्हटलं आहे.
आता कोण कोणाच्या मेळाव्यात जातात की नाही तो विषय आमचा नाही आहे.
पण दिल्लीच्या राजकारणात उलाढाल होणार आहे का सर?
आता काही होत नाही, दिल्लीच्या राजकारणामध्ये काही फरक पडणार नाही. मोदी साहेबांना सगळ्या आमच्या एन डी एच्या पक्षांनी मिळून देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान तिथे स्थापन केलं आहे. एक एन डी एची यशस्वी सरकार मोदी थ्रीमध्ये तुम्हाला दिसेल आणि देशामध्ये इतका चांगल्या योजना दिल्लीच्या सरकारही देत आहे, अजून देणार आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुती सरकारने आता लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, शेतकऱ्यांना क-, विजेच्या माफी असो, त्याचबरोबर अनेक जे काही आम्ही योजना इथे दिलेली आहे त्या योजनाच्या आज भरपूर लोकांच्यामध्ये उत्साह आहे, लोक स्वागत करून राहिलेले आहे आणि कोट्यामध्ये आमच्या बहिणीला त्याचा फायदा मिळणार आहे, आमच्या मुलींच्या शिक्षण होणार आहे. हे सगळं पाहून आज विरोधकांचा थोडा म्हणजे जे मोराल आहे ते हतबल झालेलं आहे ते दिसून येते. आता ठीक आहे, भाषण करता असताना तुम्ही किती जोरात बोला, पण शेवटी तुमच्या आतून तुम्हाला किती भीती आहे, तुम्ही किती घाबरलेले आहे ते पण आम्हाला माहीत आहे.
प्रकाश.